आता नाही झालं तुमचं. इकडे बघा सिग्नलवरती दिसलं का? हा, मला पण घ्या लाईव्ह मध्ये. भाऊंचा घ्या ना. भाऊंचा घ्या, भाऊंचा. हा गेट आहे ना ते गेट आहे का?
आतमध्ये लय पब्लिक आहे आतमध्ये.
हे चल.
मावळ आणि शिरूर लोकसभेचे जे फॉर्म भरलेले आहेत खासदाराचे उमेदवार इथे आलेले आहेत या कार्यक्रमाला. काय म्हणणं आहे तुम लोकसभेवरील?
हे पहा, आज या ठिकाणी आम्ही आमचे मित्र आमदार anna बनसोडे यांच्या मुलीच्या लग्नासाठी आलेलो आहे. पहा, या ठिकाणी घरोब्याचे संबंध असल्यामुळे आम्ही घरच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत, त्यामुळे राजकारणाचा विषय या ठिकाणी नाही. ते आमचे मित्र असल्यामुळं त्यांच्या मुलीच्या लग्नाला येणं हे आमचं परम कर्तव्य आहे आणि म्हणूनच लग्नाला आलेलो आहे. एवढा अवघा भव्य भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. लोकांनी खरंच तो पाहण्यासारखा आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन या ठिकाणी अजितदादाही या ठिकाणी लग्न सोहळ्यासाठी येणार आहेत म्हणून काही मंडळी या ठिकाणी थांबलेली आहेत. राहिला प्रश्न आमच्या निवडणुकीचा. निवडणुकीच्या संदर्भामध्ये मावळमधून आम्ही महाराष्ट्र मजूर पक्षाच्या वतीने फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरून आम्ही गोरगरिबांची सेवा पहिल्यापासून करत आलेलो आहोत. इथून पुढे सुद्धा आम्ही ते करतच राहणार आहोत. मजूर, कामगार, महिला या लोकांना, या मंडळींना न्याय देण्याच्यासाठी आमचा पक्ष पहिल्यापासून काम करतोय, काम करत राहणार आहे आणि म्हणून आम्ही निवडणुकीला उभा राहिलेलो आहे. निश्चितपणानं जनता आमच्याकडे बघेल आणि आमच्या पक्षाला जास्तीत जास्त मतं मिळतील अशा आम्ही आशा व्यक्त करतो. या ठिकाणी अण्णांच्या मुलीला शुभे आशीर्वाद देऊन या ठिकाणी थांबतोय.